नमस् नमस्कार, माझे नाव शीतल साता बोराटे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळगाव आळवा आहे. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. एरवी बोललेही नसते, पण माझ्या विचाराने तुम्ही घोटून घोटून क्रीम केले. चक्क मला देवी म्हणून फोटोमध्ये फ्रेम केले. मी सावित्रीबाई. माझा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. वयाच्या नवव्या वर्षी महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी माझा विवाह झाला. मला शिक्षणाचा अजिबात गंध नव्हता, पण महात्मा ज्योतिबा फुले यांनी मला शिकवले आणि घडवले. पुण्यात भिडेच्या वाड्यात त्यांनी मुलींसाठी पहिली शाळा काढली, पण तिथे मुलींना शिकवण्यासाठी कोणीही तयार नव्हते. पुण्यात शाळेत शिकवण्यासाठी मी तयार झाले, पण काही समाजातील काही कर्मठ लोक यास विरोध करू लागले. माझ्या अंगावर शेण टाकू लागले, मला दगडगोटे मारू लागले, तरीही मी डगमगले नाही. मी आणि माझे पती ज्योतिबा यांनी लावलेले आज रोपट्याचे आज वटवृक्षात रूपांतर झालेले पाहायला मिळत आहे, याचा मला अभिमान वाटतो. असे कोणतेही क्षेत्र नाही की जिथे महिलांचा सहभाग नाही, पण दोनशे वर्षापूर्वी असे चित्र नव्हते की स्त्री म्हणजे चूल आणि मूल एवढ्यापुरती मर्यादित होती. स्त्री स्त्री शिक्षण हे त्या काळाची गरज होती, याची जाणीव फक्त महात्मा फुले यांनाच होती. म्हणून त्यांनी सर्व प्रकारचे प्रयत्न केले. स्त्री शिक्षण स्त्री शिक्षणासाठी अहोरात्र कष्ट घेतले. त्यामुळे स्त्री स्त्री शिक्षणाचा स्त्री स्त्री शिक्षणाची धन्यवाद.